नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. इथे बघा, मी मेथीची भाजी करणार आहे. तेल ठेवलं आहे, आता लसूण टाकते मी. तेल छान तापवलेलं आहे, लसूण टाकते. इथे भाजी मी पाण्यातून घेतली आहे. ते बघा, स्वच्छ भाजी धुवून घेतलेली मी पाण्यातून काढून घेतली परत. आता इथे मी पा भिजत ठेवलेली डाळ होती, भाजी निवडूस तर भिजत ठेवली डाळ. आता मी हे डाळ धुवून घेतली होती, डाळ धुवून भिजत ठेवली होती, तर ती डाळ घालणार आहे. तुम्ही कोणती डाळ घालता, ज्यांना पाहिजे त्यांनी मिरच्याही घालू शकतात. बघा, इथं मी डाळ घातलेली आहे, मीठ घातलेली आहे. आता आपण याला हलवून घेऊया. एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे आपली ही भाजी बनवायची, झटकीपट होते भाजी. कोण मुगाची डाळ घालतं, कोण तुरीची डाळ घालतं, कोण शेंगदाणे फक्त कूट घालतं. मी शेंगदाणे कूटही घालते, थोडंसं नंतर वरण घालणार आहे. थोडीशी भाजी शिजू द्यायची, ती पाणी आटते तोपर्यंत भाजी आपली डाळ काय भिजलेली आहे त्यामुळे ती लवकर शिजून जाईल. एकत्र गोळा करायची भाजी. एका हाताने मोबाईल धरणं आणि एका हाताने स्वयंपाक करणं अवघड जातं. तर इथं आपली भाजी शिजत आलेली आहे. त्यात मी थोडंसं शेंगदाणे कूट घालणार आहे, थोडंसं घालणार आहे. तुम्हीही करून बघा, खूप चवीला चवीला आणि छान लागते आपली भाजी. आपली छान अशी भाजी झालेली आहे.